नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस येत आहे. तर 31 मार्चला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस आहे. आता थोडे दिवसच राहिले आहेत. तर 11 मार्चपासून स्वामींच्या 21 दिवसाच्या सेवा ज्यांना करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी मग आता मी काही ज्या सेवा सांगणार आहे त्यापैकी तुम्ही कोणतीही एक सेवा केलात तरीही तुमच्या आयुष्याचं सोनं होईल आणि स्वामी महाराजांची तुमच्यावरती कृपा राहील. तर मग त्यामध्ये कोणकोणत्या सेवा येतात त्याबद्दलची व्हिडिओमध्ये आजच्या माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता स्वामी महाराजांचा प्रकट दिवस 31 मार्चला आहे. आता बऱ्याच महिलांचं काय होतं की स्वामी महाराजांच्या दररोज सेवा करायच्या असतात, पण काही महिलांना लहान मूलबाळ असल्यामुळे किंवा एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळं त्यांना सेवा करणं शक्य होत नसेल किंवा काही महिला नोकरीसाठी बाहेर असतील, दररोज जाणं येणं असेल तर मग त्यावेळेस पण त्या महिलांना सेवा करणं शक्य होत नाही. तर वर्षभर ज्यांना काहीच सेवा करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी स्वामी समर्थच्या प्रकट दिवसापर्यंत कोणतीही एक जरी सेवा केला तरी स्वामी महाराज तुमची सेवा मान्य करून घेतात. पण आपण जी कोणतीही सेवा करणार आहे तर ती सेवा करण्या अगोदर आपलं मन स्थिर असलं पाहिजे. त्यामुळे मग आपण जी सेवा करणार आहोत ती किती मनापासून करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. किंवा मग आपण एखादं घरातलं काम ठेवलं आहे आणि मग आपण सेवा करत आहोत, आपलं लक्ष सगळं त्या कामाकडे आहे, तर मग ह्या सेवेला काहीच अर्थ नाही. त्यामुळे आपल्या मनाची अगोदर तयारी करायची आहे आणि स्वामी महाराजांवरती प्रबळ विश्वास ठेवून मग स्वामींची सेवा करायची आहे. तुम्ही कोणतीही एक सेवा करा, असं नाही की स्वामी महाराज तुम्हाला म्हणत नाहीत की तुम्ही तुमची कामं सोडा किंवा तुमच्या घरातली कामं करू नका, फक्त स्वामी स्वामी करत राहा, असं स्वामी महाराज कधीच म्हणत नाहीत. स्वामी महाराजांना उलट आवडत नाही रिकामे बसून राहण्यापेक्षा तुम्ही दिवसभर कोणतंही काम करा, काहीही करा, रिकामे बसू नका. कामं न करणारे स्वामी महाराजांना आळशी वगैरे असणारे अजिबात आवडत नाही. तुम्ही तुमच्या अगोदर सगळी कामं करा आणि मगच तुम्ही त्यातून मला माझ्यासाठी थोडासा वेळ द्या, असं स्वामी महाराजांचं म्हणणं असतं. त्यामुळे बऱ्याच लोकांना असं वाटतं की स्वामींची सेवा केलं तर आपल्याला सगळं काही मिळतं, असं नाही. आपण आपली सगळी कर्म करायची आहेत, कष्ट करायचं आहे आणि जे आपण काम करणार आहे ते सगळं चांगल्या पद्धतीने काम केल्यानंतर स्वामी महाराज मग त्या कामाचं फळ आपल्याला नक्की देतात आणि त्यातूनच मग आपल्याला स्वामींसाठी वेळ काढून सेवा करायची आहे. तर आता प्रत्येक दिवशी म्हणजेच की प्रत्येकाला सगळ्या सेवा करणं शक्य होत नाही. आता तुम्हाला जर शक्य होत असेल तर गुरुचरित्रामधील हा जो ग्रंथ आहे तर त्यामधील मग काय करायचं आहे, 14वा अध्याय तुम्ही दररोज एक वेळा वाचन करायचं आहे. किंवा जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत असेल तर प्रकट दिवसाच्या 7 दिवस अगोदर तुम्ही पारायण चालू करू शकता. किंवा मग गुरुचरित्रामधील तुम्ही 18वा अध्याय पण प्रकट दिनापर्यंत दररोज वाचन करू शकता. जर हेच तुम्हाला शक्य होत असेल तर, जर नसेल शक्य होत तर तुम्ही फक्त पारायण केलात गुरुचरित्राचं तरीही चालेल.
ही झाली पहिली सेवा. ही सेवा केलात तर तुम्ही मग स्वामींच्या एकदम जवळ जाल अशा पद्धतीची. गुरुचरित्र हे सगळ्यांकडून स्वामी महाराज करून घेत नाहीत, अशी मोजकीच आहेत ज्यांच्याकडून स्वामी महाराज गुरुचरित्राचं पारायण करून घेतात. आणि गुरुचरित्राचं पारायण करणं हे भाग्य सगळ्यांना लाभत नाही, ज्यांच्या नशिबी येतं ते सगळ्यात भाग्यवान लोकं समजले जातात. त्यामुळे मग तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत असेल तर तुम्ही आवर्जून करायचं आहे. ही झाली पहिली सेवा. तर आता दुसरी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थांचा जो स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथाचं पारायण करणे. आता जर तुम्हाला 21 पारायण करणं शक्य होत नसेल तर आता त्या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत, तर त्या अध्यायामधील जर तुम्ही एक पहिल्या दिवशी 1 ते 21 अध्याय पठण केला तर तुमचा एक पारायण पूर्ण होतं. आणि मग अशा पद्धतीने जर तुम्ही 11 मार्चपासून चालू केला तर तुमचे 31 मार्चपर्यंत 21 पारायण पूर्ण होतात. आणि जर तुम्हाला 11 पारायण करायचे असतील तर मग तुम्ही 11 दिवस सेवा अगोदर चालू करायची आहे आणि 7 पारायण करायचे असेल तर 7 दिवस अगोदर. जर तुम्हाला हे शक्य होत नसेल तर मग तुम्ही काय करायचं आहे की दररोज 3 अध्याय वाचन करायचे आहे यामधील, कारण की यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा सार आहे, त्यामुळे हे अध्याय वाचन करण्याला, ह्या ग्रंथाचे पारायण करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आता बऱ्याच महिलांना काय होतं की सेवा करायची असते पण मासिक धर्म असतो, तर त्यावेळेस त्या महिलांना मग सेवा करणं शक्य होत नाही. जर तुम्ही पूजा वगैरे मांडून सेवा करत नसाल, म्हणजे पूजा न मांडता जर तुम्ही पारायण करत असाल, वाचन करत असाल, तर त्यावेळेस काय करायचं आहे की तेवढे 4 दिवस वगळायचे आहेत आणि मग 5व्या दिवसापासून तुम्ही वाचन करू शकता. फक्त गुरुचरित्र पारायण असेल त्यावेळेस मग ह्या काही असे नियम आहेत की ते पाळलेच पाहिजेत. ही झाली दुसरी सेवा. तर आता तिसरी सेवा म्हणजे की तारक मंत्र. तर तारक मंत्र म्हणणे दररोज 11 वेळा हे पठण करणेच आहे तारक मंत्र. आता ज्यावेळेस आपण तारक मंत्र म्हणणार आहोत त्यावेळेस मग एक देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, त्या ग्लासावरती हात ठेवायचा आहे आणि पूर्ण 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि ते जे पाणी आहे तर तीर्थ म्हणून मग आपण घरातील सगळ्या व्यक्तींनी प्यायचं आहे आणि घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. तर यामुळे काय होतं की घरातील व्यक्तींचा आजार पण बरं होतं, लहान मुलांचा चिडचिडेपणा दूर होतो, घरातील नकारात्मकता दूर होते. तर हे यापैकी ही जरी सेवा केलात तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तरीही स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावरती राहते. तर त्यानंतरची सेवा म्हणजे सगळ्यात जास्त महत्त्वाची सेवा श्री स्वामी समर्थ नामाचा जप. तर तो म्हणजे की 11 माळी जप आहे, म्हणजेच की नामस्मरण करणे. आता नामस्मरण आपण मग आपल्याकडे जर जपमाळच असली पाहिजे तरच आपण नामस्मरण करायचं का, तर नाही. जपमाळ नसेल तरीही तुम्ही नामस्मरण करू शकता. किंवा स्वामी महाराजांचा आपल्याकडे फोटोच पाहिजे, आपल्याकडे फोटो नाही, मला सेवा करायची आहे तर मग मी कशी करू, जरी तुमच्याकडे फोटो नसला तर तुम्ही फक्त मनोभावे ही सेवा करू शकता. आता ही सेवा करण्यासाठी मग तुम्हाला जर आता बऱ्याच महिलांना काय होतं की मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर त्यावेळेस मग सेवा करायची का नाही असा प्रश्न पडतो. आता सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की आता स्वामींचा लिखित नामजप तुम्ही करू शकता. त्यावेळेस तुम्हाला मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. कारण की काय होतं की श्री स्वामी समर्थ हा लिखित नामजप करणे म्हणजे वहीमध्ये श्री स्वामी समर्थ नामाचं लिखित नामस्मरण करणे. हे नामस्मरण करत असताना स्वामी आपल्या भक्ताला एकदम म्हणजेच की स्वामींचे लाडके होण्यासाठी ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे. आपण ज्यावेळेस स्वामींपुढं नामस्मरण करण्यासाठी जपमाळ घेऊन बसतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये वाईट विचार वगैरे येत असतात किंवा सतत काय ना काही विचार येत असतात, चांगले वाईट. पण ही जी सेवा करत असाल आपण म्हणजेच की लिखित नामस्मरण, त्यावेळेस फक्त आपलं लक्ष स्वामींच्या नामाकडे लागतं, स्वामींची आपल्याला ओढ लागते, स्वामींची आवड लागते, त्यामुळे मग आपण स्वामींचे लाडके होतो. त्यामुळे तुम्हाला कोणतीच जरी सेवा करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही ही लिखित नामस्मरणाची ही एक सेवा तरी तुम्ही नक्की करा. आता ज्या महिलांना लिखित नामस्मरण करायला जमत नसेल, म्हणजे लिहिता वगैरे येत नसेल, त्या महिलांना स्वामींची सेवा करायची आहे तर त्या महिलांनी मग काय करायचं आहे, तुम्ही मोबाईलवर श्री स्वामी समर्थ नामाचा जप जरी लावलात, दररोज फक्त 108 वेळा नामस्मरण केला, जसं मोबाईलवर लावल्यानंतर तुम्ही पण त्यांच्या मागे मागे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं जर नामस्मरण तुम्ही केलात तरीही तुमच्या आयुष्याचं सोनं होईल आणि स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावरती राहील. तर ज्यांच्याकडे फोटो नसेल, जपमाळ नसेल किंवा कोणतीही वस्तू नाही आणि स्वामींची तुम्हाला सेवा करायची आहे तर सगळ्यात शेवटचा पर्याय म्हणून तुम्ही एकतर वहीमध्ये लिहून नामस्मरण करू शकता किंवा मोबाईलवर ऑडिओ लावून पण तुम्ही नामस्मरण करू शकता. तर ह्या ज्या सेवा आहेत तर यापैकी तुम्ही कोणतीही एक सेवा केला तरी स्वामींच्या जवळ जाल आणि ही स्वामींची सगळ्यात प्रभावी सेवा आहे. तर स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही कोणतीही यापैकी एकच सेवा जरी केलात तरी ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचू शकते. फक्त ती आपण किती मनोभावे करतो हे आपल्यावरती आहे. त्यामुळे मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.